एक तर ग्राहकाला माहिती पाहिजे की ते पनीर खातात आहेत का तेलाचे गोळे खातात आहेत. आपण काय खातो याचा अवेअरनेस जर जनतेमध्ये झाला तर नक्की मला खात्री आहे की ह्या गोष्टीचं प्रमाण कमी होईल. की शौर्याचं प्रतीक आपले गडन किल्ले पाहिजेत, दुसऱ्याची कबर ही काही शौर्याचं प्रतीक असू शकत नाही.
नमस्कार, आपल्यासोबत आहेत आमदार विक्रम पाचपुते. सर, काही दिवसांपूर्वी तुम्ही विधानसभेत भेसळयुक्त किंवा बनावट पनीरचा प्रश्न उपस्थित केला होता. त्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी याबाबत बैठकीचा तुम्हाला शब्द दिला होता आणि ती बैठक आज पार पडली. या बैठकीत नेमकं काय झालं?
ते बऱ्याचशा गोष्टी झालेल्या आहेत. सगळ्यात महत्त्वाचं, कायद्यामध्ये काही तरतूद करता येईल का हा प्रयत्न आमचा राहणार आहे. जे रिक्त पद आहेत ते कसे तात्काळ भरता येतील यासाठी प्रयत्न आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आज ॲनालॉग चीज जे पनीर म्हणून विकलं जात आहे हे एक तर ग्राहकाला माहिती पाहिजे की ते पनीर खातात आहेत का तेलाचे गोळे खातात आहेत. त्यामुळे प्रत्येक मेनू कार्डवरती त्या ठिकाणी विक्रेत्याला हे नमूद करावं लागणार आहे की ते पनीर आहे का ॲनालॉग चीज आहे.
परंतु जर आता तुम्ही मेन्यू कार्डचा मुद्दा उपस्थित केला, पण कुणी नियमाचा भंग केला तर त्याच्यावर काही कारवाई होणार?
आणि आत्ता ज्या कारवाया आहेत ह्या कशा कठोर होतील, विधी व न्यायाचा त्या ठिकाणी अभिप्राय सुद्धा मागवलेला आहे आणि जर अभिप्राय सकारात्मक आला तर त्या ठिकाणी फोर्जरी म्हणा किंवा फसवणुकीचा गुन्हा सुद्धा दाखल केला जाईल.
तुम्ही मकोकाच्या गुन्ह्याची पण उल्लेख केला आहे, तर त्याबद्दल काय?
नाही, मकोका गुन्हा आता राज्य सरकार जे वेळोवेळी म्हणजे कायम जे काय म्हणणार सराईत गुन्हेगार आहेत की ज्यांना कायम पकडलं जातं किंवा त्यांच्यावरती कायम भेसळीमध्ये त्यांना आढळतात, अशा लोकांवरती मकोका तात्काळ लावावा असं सुद्धा सूचना आदरणीय उपमुख्यमंत्र्यांनी दिलेल्या आहेत आणि त्या आपण कायद्यामध्ये काही सुधारणा येणाऱ्या अधिवेशनामध्ये करून घेतोय.
परंतु सर, आता केवळ पनीरच नाही तर इतर अन्नपदार्थ जसे दूध असो किंवा मग हळद, अशा वेगवेगळ्या अन्नपदार्थांमध्येही बऱ्याच प्रमाणात भेसळ आढळून येते, तर यासाठीही तुम्ही काही आवाज उठवणार आहात?
नाही, करूयात. सगळ्यात महत्त्वाचं काय, लॅबची संख्या कमी होती ती वाढती आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं अवेअरनेस, आपण काय खातो याचा अवेअरनेस जर जनतेमध्ये झाला तर नक्की मला खात्री आहे की ह्या गोष्टीचं प्रमाण कमी होईल. कारण जे स्वस्त असतं ते 100% मिलावटवालं आहे हे ज्या जोपर्यंत आपण ठरवत नाही तोपर्यंत हे सुरूच राहणार आहे. मुळात काय आहे की आपल्याला स्वस्तात गोष्टी पाहिजेत म्हणून तर हे भेसळवाल्यांचं सगळं त्या ठिकाणी होतं. त्यामुळे आपण जर कोणतीही गोष्ट घेताना सुज्ञपणे घेतली तर मला खात्री आहे की याच्यामध्ये तशी गोष्ट राहणार नाही.
काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी आता विधान केलंय की छत्रपती शिवाजी महाराजांनी छत्रपती संभाजी महाराजांच्या इतिहासाचं प्रतीक आहे औरंगजेबाची कबर, तर यावर काय सांगाल?
नाही, मुळात काय आहे की शौर्याचं प्रतीक आपले गडन किल्ले पाहिजेत, दुसऱ्याची कबर ही काही शौर्याचं प्रतीक असू शकत नाही. हे फक्त लपवायचं चाललेलं आहे. त्यांचा अजेंडा एकदम क्लिअर आहे आणि आजच्या वक्तव्यावरनं अख्ख्या Maharashtra ला कळतो त्यांचा अजेंडा काय आहे. त्यामुळे मुळात म्हणजे त्यांना एखाद्या विशिष्ट समाजाला सेफगार्ड करायचं आहे, त्यांच्या भावना सेफगार्ड करायच्यात, म्हणून ते अशा प्रकारे एकदम म्हणजे काय म्हणतात कडू औषध हे शुगर कोटेड पद्धतीने मांडतात.
धन्यवाद सर, आमच्याशी संवाद साधल्याबद्दल.